साटमजी नमस्कार. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोन ठाकरे बंधूंची भेट होते अशी चर्चा आहे, आपली पहिली प्रतिक्रिया?
नाही, कुणाचीही भेट होऊ शकते, दोन भाऊ एकमेकांना भेटू शकतात आणि त्यामुळे आधी ते भेटतच होते.
हम्म
मग मध्या मध्यंतरीच्या काळामध्ये ते भेटण्यासाठी का थांबले, भेटी त्यांच्या हो का झाल्या नाहीत गेली अनेक वर्ष, हाही एक प्रश्न आहे. परत भेटायला लागले ती चांगली गोष्ट आहे, परंतु mumbai महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून कोण कोणाला भेटतंय याला महत्व नाहीये.
हम्म हम्म
परंतु गेल्या अकरा वर्षामध्ये मुंबईकरांचं जीवन सुसह्य करण्याकरता कोणी प्रयत्न केले, mumbai शहरामध्ये metro कोणी केली, mumbai शहरामध्ये atal setu कोणी केला, coastal road कोणी केला, किंवा mumbai शहरामध्ये cctv cameras कोणी लावले, किंवा bdd चाळीमध्ये राहणाऱ्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर कोणी उपलब्ध करून दिलं, या गोष्टीला महत्व आहे. त्यामुळे कोण कोणाला भेटतं यापेक्षा विकास, उन्नती आणि प्रगती मुंबईकरांना कशी भेटली गेल्या अकरा वर्षामध्ये हा मुद्दा महत्वाचा आहे.
हम्म पण या सगळ्यामध्ये आपण जर पाहिलं तर गेले काही वर्षाचं हे समीकरण आहे किंवा लोकांनी ते समीकरण ऍक्सेप्ट केलेलं होतं की mumbai महानगरपालिका is equals to Thackeray. आता जर दोन ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर एक मोठी ताकद mumbai महानगरपालिकेसाठी ठाकरे ब्रँडची लागेल असं तुम्हाला वाटत नाही का?
गेल्या अकरा वर्षामध्ये मोदीजींच्या सरकारने आणि देवेंद्रजींच्या सरकारने केलेल्या प्रयत्नांमुळे संपूर्ण mumbai शहरातला मुंबईकर हा महायुतीच्या पाठीशी, मोदीजींच्या पाठीशी आणि देवेंद्रजींच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. आणि हे आपल्याला महा दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत दिसलं, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्येही आपल्याला हे दिसलेलं आहे आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्येही दिसेल.
अमित साटमजी थोडंसं थांबवते, तुम्ही सोबत राहा. एक महत्वाची अपडेट आपण पाहूया. या घडीची महत्वाची अपडेट आहे की uddhav thackeray आणि raj ठाकरेंमध्ये महापालिका निवडणुकांवरच चर्चा आहे. एबीपी माझाच्या हाती बैठकीसंदर्भात एक्सक्लुझिव्ह माहिती लागलेली आहे. mumbai महानगरपालिकेसंदर्भात या दोन ठाकरे बंधूंमध्ये या बैठकीमध्ये चर्चा होतीये. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या गाठीभेटी वाढलेल्या आहेत. मराठीच्या मुद्द्यावर त्यांनी संयुक्त मेळावा देखील घेतला होता आणि त्यानंतर raj thackeray आणि uddhav thackeray एकमेकांच्या निवासस्थानी जाऊन गाठीभेटी घेत आहेत. पुन्हा एकदा जाते, अमित साटम सध्या आपल्यासोबत आहेत. अमित साटमजी, ज्या अकरा वर्षांची यादी तुम्ही आमच्यासमोर मांडताय त्या अकरा वर्षांमध्ये महापालिकेमध्ये ठाकरेंचीच सत्ता होती, शिवसेनेचीच सत्ता होती आणि महापौरही त्यांचाच होता.
हो, बरोबर आहे ना, पण तरीही सत्ता असूनही mumbai शहराला आणि मुंबईकरांना काही देऊ शकलेत का ते?
हम्म
आपण जी काही कामं जी मी सांगितली तुम्हाला, metro असेल, coastal road असेल, atal setu असेल, cctv cameras असतील, रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, नवी mumbai इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल, ही सगळी कामं राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून झाली आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचा विकास हा mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून जो मुंबईकरांना वंचित ठेवलं पंचवीस वर्ष, तसा विकास mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून व्हावा हे मुंबईकरांचं स्वप्न आहे. आणि म्हणून मुंबईकर आशा आणि आकांक्षेने महायुतीकडे पाहत आहेत आणि त्यामुळे मोदीजी आणि देवेंद्रजी हे दोघेही अशा प्रकारचा विकास महानगरपालिकेच्या माध्यमातून, म्हणजे मोदीजींच्या विजननुसार देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली हा विकास mumbai शहरामध्ये व्हावा म्हणून मुंबईकर mumbai महानगरपालिकेमध्ये युतीच्या पाठीशी उभे राहतील.
ठीक आहे,
आणि त्यामुळे नुसतं गप्पा करणं आणि नुसतं बाता करणं याच्याकडे नाही, पण कृती कोणी केली याच्याकडे मुंबईकरांचं लक्ष नक्कीच राहील.
ठीक आहे अमित साटमजी, आभार.